रामकृष्ण हरी. आखाडाचा महिना, स्वयंपाकाची दैना. हे का एकंदर आज आमचं काजळी या गावी पुरातन दैवत म्हणजेच येताळबुवा आणि येताळबुवाच्या भंडाऱ्याच्या निमित्तानं चाललेला स्वयंपाक आणि एकंदर कार्यकर्त्यांची चाललेली लगबग. एकंदर सर्व चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. पुरातन दैव कुलदैवत म्हणजे येताळबुवा, पाहिलं का? हां. आणि ही कार्यकर्त्यांची चाललेली लगबग, ही मसाल्या भाताचं चाललेलं नियोजन. न्याय
स्टार्ट केलं.
चाललेली लापसीची रेसिपी. ते ह्याच्यावर तूप कुठं गेलं? तूप तिथं होतं ते. हे सगळं इकडलं चित्रीकरण त्याच्यात संपूर्ण
ए खाली बस ए.
तूप तिथं होतं ते पुढं.
औषध मारायला कुणाला सांगायचं हे माणूस जोरात औषध मारून देतो.
ह्याच्या होतं ना पुढं दोन. बस ओके. हे संपूर्ण असं दाखवायचं सर.
मामा इकडे बघा मामा. ओके. आता
काय नाही, काय नाही, ते सगळं बोलणं झालंय, ते सगळं ओके.
ती एडिट करते सगळं. ती एडिट करून ठेवले.
ग्रामीण भागातील ग्रामीण लोकांचं कुलदैवत असणारे हे येताळबुवा आणि एकंदर ग्रामीण संस्कृती जपणारे हे भोळे भाळे भाविक भक्त. पाहिलं का कसं काय एकंदर हे का नियोजन चाललंय कार्यकर्त्यांचं. अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या शिरवाळच्या गप्पा चालल्या. तर कोणी आपल्या कामामध्ये मग्न आहे हो का इथं पाहिलं का. आणि एकंदर हा येताळबुवाच्या साईडचा हा संपूर्ण मनमोहन टाकणारा हा परिसर पाहिलं का. डाळिंबीची बाग, नयनरम्य असं वातावरण आणि ह्या वातावरणाच्या आणि निसर्गाच्या सानिध्यात असणारं हे ग्रामीण कुलदैवत म्हणजे श्री येताळबुवा. पाहिलं का हे. आलू मटरची गिरवी बनवण्याचं एकंदर काम चालू आहे. गिरवी एकंदर काजळच्या पंचक्रोशीतील भाविक जमा झालेले हे भाविक भक्त आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणारी जीवाभावाची माणसं. पाहिलं का आमचे परमप्रिय भक्त, वेताळाचे भक्त. हेवा काही अण्णा, हेवा का अण्णा आलं का हो अण्णा उशीर केला इतका?
बोलतय बोलतय. हा, अहो टायमिंग झालं, टायमिंग झालं.
हा असं आहे ना, कुठं होता सकाळ धरणं?
सरपंचाच्या घरी.
अरे वा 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 वा, आला ना अण्णा तुम्ही. बर, समाधान वाटलं बघा अण्णाला.
हा, ओके.
हे आमचं बघा येताळ बुवाचं परमप्रिय भक्त अण्णा, बघितलं का कस काय वाटतात मला अण्णांबद्दल एक कमेंट टाका बरं का अवश्य. लापसी हे बघा, लापसी तयार झाली. हे मसाले भात आणि एक सध्या इथं भाजीचं काम चालू आहे, भाजी बनवण्याचं काम चालू आहे. एकंदर आलू मटरची भाजी चालली आहे. पाहिलं का हे अण्णा बघा व्हिडिओ बघतात आहे, आमचंच व्हिडिओ बघण्यात कसं अण्णा मग्न झालेत, बघितलं का? हे येताळ बुवाची पूजा करताना हे का अण्णा आमचं, बघितलं का? अण्णांची पूजा चालली आहे येताळ बुवाची.
घे तिकडे.
धावला का निवदी अण्णा? हा बर, दर्शन घ्यायचं हे करायचं. हा हे का आता हे, हां हां, राहू दे तिथं पंतरवाळे अण्णा, तसेच राहू द्या.
राहू दे तसे पंतरावळीच राहू दे तसे. ठीक आहे, एक उचलून तिकडे.
उदबत्ती लावा गेला काय?
लावली उदबत्ती त्यांना.
येताळ बुवाच्या ठिकाणी ही भाविक भक्तांचा चाललेला जेवणाचा कार्यक्रम पाहिलं का?
बारीक टाकला ना मला.
तेव्हा काही भंडाऱ्याच्या निमित्ताने चाललेलं जेवण
ते बारीक खात आहे त्यामुळे.
महाराजांना एक ताट करा.
नाही.
माघारी येतो म्हणतात, उपास आहे.
बोला कालच्या तर बोलायला बघ.
एक नंबर.
आजच्या ही एक येताळ बुवाचा भंडारा किती दिवसापासून चालू आहे तुमचा?
जवळजवळ चांगलं 2-3 पिढ्यापासून चालू आहे.
असं म्हणजे इतकं जुनं हे देवस्थान आहे, पण पिढ्यानपिढ्या परंपरेपासून हे येताळ बुवाचं चालत आलेलं आहे ना भंडाऱ्याचा कार्यक्रम.
जुनं ते लोकांना हा भंडाऱ्याचा कार्यक्रम.
आणि एकंदर किती लोकांची वस्ती आहे इथं?
इथं साधारणतः एक 200-250 लोकांची वस्ती.
हा, मग हे सगळा सामुदायिक भंडारा का?
हा, सामुदायिक भंडारा.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. एकंदर धायगुडे वस्ती, काझड तालुका, इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणचं हे येताळाचं असणारं देवस्थान आणि त्या ठिकाणी हा चाललेला सामुदायिक भंडाऱ्याचा कार्यक्रम.
झाला येताळबुवाचा भंडारा झाला आणि भंडाऱ्याचं संपूर्ण चित्रीकरण येताळबुवाचं मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि टाका सबस्क्राईब करून. ठीक आहे.